आषाढी एकादशीनिमित्त बोरी गावात भक्तिमय वातावरणात दिंडीचे आयोजन. पत्रकार विजय मोकल यांच्या घरी दिंडीचे स्वागत. आषाढी एकादशीनिमित्त बोरी गावात पंढरीनाथ अध्याय मंडळ व वारकरी भजन मंडळ बोरी यांच्या वतीने दिंडीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी पत्रकार विजय मोकल यांच्या निवासस्थानी स्मिता मोकल यांनी औक्षण करून दिंडीचे स्वागत केले. त्याचप्रमाणे सरपंच नंदिनी रवींद्र म्हात्रे व मोहन परशुराम म्हात्रे यांच्या निवासस्थानीही दिंडीचे स्वागत करण्यात आले. आषाढी एकादशी म्हणजे वारकरी संप्रदायाचा सर्वात मोठा उत्सव आहे. वैष्णवांसाठी या पवित्र दिवसाचे विशेष महत्त्व आहे. आषाढी एकादशीच्या दिवशी लाखोंच्या संख्येने वारकरी भक्त पंढरपूरमध्ये विठ्ठलाच्या दर्शनासाठी दाखल होतात. आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षात येणाऱ्या एकादशीला देवशयनी आषाढी एकादशी असे म्हणतात. आध्यात्मिक व धार्मिक दृष्टिकोनातून या दिवसाला खूप महत्त्व आहे. यावर्षी संपूर्ण महाराष्ट्रभर भाविक भक्तांनी आषाढी एकादशी मोठ्या उत्साहात साजरी केली. पंढरपूर येथे भक्तांचा अथांग जनसागर लोटला होता. वारकऱ्यांच्या चेहऱ्यावर उत्साह ओसंडून वाहत होता. तोच उत्साह आणि आनंद बोरी गावात पंढरीनाथ अध्याय मंडळ व वारकरी भजन मंडळ बोरी यांच्या वतीने काढलेल्या दिंडी सोहळ्यात पाहावयास मिळाला. या दिंडी सोहळ्यात बोरी गावातील लहान, तरुण, ज्येष्ठ नागरिक तसेच महिला वर्ग यांनी मोठ्या संख्येने सहभाग घेऊन मनमुराद आनंद लुटला. यावेळी लहानग्या मुलींनी नऊवारी साडी तसेच मुलांनी विविध प्रकारच्या वेशभूषा करून दिंडीची शोभा वाढविली. यावेळी विठ्ठल मंदिर येथून दिंडीला सुरुवात करण्यात आली. बापूजी देवस्थान, बोरी तलाव, ग्रामपंचायत कार्यालय, राजीप प्राथमिक शाळा, हनुमान मंदिर शिंगणवट, जरीमरी आई मंदिर, हनुमान मंदिर सभागृह बोरी मार्गे ही दिंडी मार्गस्थ झाली. बोरी गावातून काढलेल्या या दिंडी सोहळ्यात धर्माजी म्हात्रे, ओंकार पाटील, चंद्रकांत बुवा, हभप बळीराम बुवा, मनोज म्हात्रे, हभप बाळाजी बुवा, मणिराम परशुराम म्हात्रे, मोहन परशुराम म्हात्रे, दत्तात्रेय काळू म्हात्रे, प्रमोद देवीदास म्हात्रे, नंदकुमार पाटील, कल्याणी पाटील, रवींद्र म्हात्रे, पंढरीनाथ अध्याय मंडळ व वारकरी भजन मंडळ बोरी यांच्यासह मोठ्या संख्येने महिलावर्ग व ग्रामस्थ सहभागी झाले होते.